नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलवरती. बघा सकाळच्या बारी सर्व आपली बच्चे मंडळी शेळ्यांना प्यायला सोडलेली आहे आणि सकाळच्या पारी लहान पिल्लांना कवळं ऊन खूप महत्त्वाचं आहे बरं का. हे पहा कसे दूध पिलेत आणि उड्या मारतात इकडून तिकडे. तर सकाळ सकाळ त्यांना कवळ्या उन्हाची खूप गरज असते. कवळं ऊन सकाळ सकाळ पिल्ल्यांना चांगलं असतं. बघा आता सर्व मंडळी कसे ग्राउंडमध्ये उडते उड्या मारत आहे, फिरतायत इकडून तिकडं. कुणी आईला पितंय, कुणी उड्या मारतंय, कुणी पाणी पितंय, कुणी बसलंय. बघा इकडं शेळ्या बसलेल्या आहेत आपल्या. म्हशींना कुटी टाकली आता, म्हशी कुटी खात आहे बरं का. आपल्या दावण आहे, त्यांना दावणीमध्ये कुटी टाकलेली आहे. मक्काची गवताची कुटी करून टाकलेली आहे. हे पहा आपल्या म्हैस दाखवतो. आता ही म्हैस खाली व्हायला आहे बरं का. गामन म्हैस आहे, जवळ आली, एक महिनाभर टाईम राहिला असेल. आपल्याकडे दोन मोठ्याल्या म्हशी आहेत, एक दूध देते, आता एक यायला व्यायला झालेली आहे. हे बा इकडे एक म्हैस आहे, ही दूध देते, पहिला रोज पारडी आहे, खूप छान आहे, सात आठ लिटर दूध देते. आणि बघा इकडे एक पारडी तयार झालेली आहे आणि दुसरी एक बारकी पारडी आहे बघा इकडे, ती पण तुम्हाला दाखवतो. हे पहा इकडे एक बारकी डुंबरी आहे, हे पहा इथं खाती ती. आणि शेळ्या बघा सकाळच्या बारी मस्त उन्हाला बसल्यात, काही सावलीला बसल्यात. आणि आपला दिवस रात्रभर आतमध्ये शेळ्या असतात आणि ऊन पडलं का शेळ्या बाहेरच्या आवारामध्ये असतात. म्हणजे काय होतं, सकाळच्या पारी गोठ्यामध्ये गार थंडी वाजते, त्याच्यामुळं बघा उन्हाला पटांगणाला सर्व शेळ्या येऊन बसलेल्या आहेत. आणि सर्व याच्यात आपला बाहेरचा आवार आहे ना मोकळा आहे एकदम पटांगण, त्याच्या पटांगणामध्ये शेळ्या बसतात. रात्रीच्या आतमध्ये जाळीमध्ये असतात, कारण आमच्याकडं वाघांची खूप भीती आहे, त्याच्यामुळं मी रात्रीच्या आतमध्ये जाळीमध्ये घालतो. आणि हे पहा इकडे ही जाळी आहे आपली, ह्या जाळीमध्ये आपल्या शेळ्या असतात रात्रीच्या आणि दिवसभर या पटांगणामध्ये मोकळ्या असतात. बघा हे पटांगण आपलं, इकडे सर्व पिल्ले शेळ्या उड्या मारतात. आणि मी पिल्ले फक्त एक दोन तीन तासच शेळ्यांमध्ये सोडतो, पिण्या पिण्यासाठी फक्त. पिल्लेच्या नंतर मग त्यांना सेपरेट पलीकडचा एक कप्पा आहे, त्या कप्प्यामध्ये असतात आपले सर्व पिल्ले. आता सकाळच्या पारी दोन तास मस्त मौज मस्ती करतात, उड्या मारतात इकडून तिकडे आणि त्यांचा पण व्यायाम होतो. काय होतं, पिल्ले पिल्लेनं लगेच जर आपण एखाद्या जागेवरती कोंडून टाकले किंवा ठेवले तर मग काय होतं, त्यांना दूध श पचनशक्ती चांगली होत नाही. आणि म्हणून आहे ना काय करायचं, तास दोन तास शेळ्यांपाशी पिल्ले असे मोकळे फिरायला सोडायचे. म्हणजे काय होतं, दूध पितात, इकडून तिकडे उड्या मारतात, दूध पचन चांगली चांगली होते बरं का. तर अशा पद्धतीने आपलं नियोजन आहे. बघा हे बारकाली बछडे कसे आता दूध पिले तर खेळतात, मस्त खेळतात बघा. हे बघा, आणि सगळे एक कलरचे झालेत, सगळे सारखेच झाले. त्याच्यामुळे त्यांच्या गळ्यामध्ये दोऱ्या बांधल्यात मी, ओळखू येत नाही, ओळखू येत नाही म्हणून बघा प्रत्येकाच्या गळ्यामध्ये दोऱ्या बांधलेल्या आहेत, कारण सर्व सारखेच आहेत दिसायला. हे पहा, सगळे सारखेच आहे, एकाच कलरचे आहेत, त्याच्यामुळे ओळखू येत नाही कोणत्या शेळीचं कोणतं आहे त्याच्यामुळे. आणि खूप मस्त असे कलर कलर त्यांच्या अंगावरती आहे बघा. हे तर खूपच छान आहे, याला चंद्राची कोर आहे पण पाट आहे. इकडे बाकीचे मंडळी काय बसलेले आहेत, काय शेळ्यांना पितात. तर अशा पद्धतीने आपलं गोट फार्मचं नियोजन आहे. हे पहा इकडं बघा, हे दोन्ही पण सारखेच आहेत, त्याच्यामुळे ओळखू येत नाही. <clears throat> हे दोन्ही एका शेळीचे आहेत, हिला तीन झाले होते म्हणून यांच्या गळ्यात दोऱ्या बांधल्यात. एक हिचं एक दुसऱ्या शेळीला दिले, कारण तिला दोन झाले, एक तिचं हे झाल्यामुळं दुसऱ्या शेळीला दिलं बरं का एक पिल्लू हिचं. हे पहा इकडं काही पितात, काही पूजा करतात. ह्या माझ्या लालीला सुद्धा तीन झालते, तिचंसुद्धा एक दुसरीला दिलेलं आहे, कारण तिला एकच झालं होतं म्हणून लालीचं दुसरीला दिले. लालीला माझ्या तीन झालते बरं का, तर लालीला दोन ठेवले, एक दुसरीला दिलं. तर अशा पद्धतीने आपलं शेळीपालनाचं नियोजन आहे. कसा वाटतोय आपला गोट फार्म? हे पहा मस्त पितात, सर्व उड्या मारतात. तर असं थोडं नियोजनबद्ध जर काम जर केलं तर शेळीपालन हा व्यवसाय खूप प्रॉफिटमध्ये आहे मित्रांनो. तर थोडं नियोजन चांगलं करण्याची गरज आहे. पिल्ल्यांचं संगोपन व्यवस्थित करणं, शेळ्यांचं संगोपन व्यवस्थित करणं, गामण काळामध्ये त्यांना खुराक वगैरे चांगलं देणं. आणि गामण काळामध्ये जर पिल्ल्यांना आपल्या शेळ्यांना जर तुम्ही पेंड वगैरे जर दिली, बघा ती पेंड असते, तिचा आता मी तुम्हाला फोटो दाखवतो त्या पेंडीचा. ती पेंड जर तुम्ही जर शेळ्यांना गामणपणात जर दिली तर जी पिल्ल्यांची वाढ आहे ती वाढ खूप उत्तम क्वालिटीची होते बघा. बघा आता ह्या शेळीला तीन पिल्ले झाले, पण तिन्ही पिल्ले खूप मोठे सुदृढ चांगले झालेले आहे. तर याचं एकच कारण आहे, आपण तिला लहानपणी आपलं शेळीला गाभणपणात शेवटचे एक दोन तीन महिने टाईम राहिल्याच्या नंतर आपण त्यांना आहे ना ती एक पेंड दिली होती आणि त्या पेंडीने काय होतं शेळ्यांच्या पोटामधील पिल्ल्यांची चांगली वाढ होते बरं का मित्रांनो. हे तीन तीन याच्यातले पिल्ले आहेत पण खूप चांगले मस्त सुदृढ पिल्ले आहेत. तर चला तुम्हाला मी आता त्या पेंडीचा एक गोणीचा आहे ना फोटो दाखवतो, म्हणजे तुम्ही पण गाभण काळामध्ये ती पेंड शेळ्यांना देऊ शकता. कारण तीन तीन पिल्ले झालेत पण पिल्ले खूप सुदृढ झालेले आहेत. तर तुम्हाला ती पेंड दाखवत आहे मी, बघू शकता ही खुराकाची पेंड आहे बरं का. ही को पेंड आहे ना शेळ्यांच्या शेळ्यांना तुम्ही देऊ शकता गामणपणामध्ये. यांनी पिल्ल्यांची पोटामधील पिल्ल्यांच्या शेळ्यांची चांगली वाढ होते आणि सुदृढ पिल्ले होतात. तर बघा ही पेंडीचं पोतं आहे आणि ही अशा पद्धतीची पेंड आहे. ही पेंड तुम्ही गामण शेळ्यांना चारू शकता, यांनी पिल्ले खूप सुदृढ होतात. आतमध्ये आता ती संपलेली आहे, त्याच्यामध्ये असे बारीक कांडे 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 कांडेचे पेंड असते बरं का, बारीक बारीक. तर अशा पद्धतीने मी पेंड चारतो, मग पिल्ले चांगले सुदृढ होतात. तर बघू शकता हे बच्चे मंडळी कसे खेळत आहेत आता. अशा पद्धतीने आपलं नियोजन आहे बरं का. आणि आपली ही शिरोईची पिल्ले आहेत, हे पहा सगळ्यांच्या अंगावरती मस्त असे स्पॉट स्पॉट आहेत. हे शिरोईचे पिल्ले आहेत आपले. हे सगळे आपण शिरोई क्रॉस केलेलं आहे आणि शेळ्यासुद्धा आपल्या शिरोईच्याच आहेत आता वेलेल्या, त्याच्यामुळं पिल्ले खूप छान झालेत. शिरोईचेच पिल्ले आहेत हे. आणि शिरोईचे पिल्ले ना खूप वजनदार होतात बरं का, वजनदार आणि सुदृढ पिल्ले होतात, गब्बूच्या गब्बू असतात. हे पहा, पाहू शकता याच्या अंगावर सुद्धा स्पॉट आहे टिपके टिपके. हे असं शिरोईचं असतं टिपके टिपकेचं. तर खूप मस्त सुदृढ पिल्ले आहेत होतात आणि गब्बूच्या गब्बू आहेत चांगले. तर आपण गावरान शेळीच शिरोई क्रॉस असंच केलेलं आहे बरं का, त्याच्यामुळं आणि शेळ्या पण आपल्या शिरोई क्रॉसच्याच आहेत. तुम्ही बघा बघू शकता हे पहा असे स्पॉट आहेत, मस्त छान छान पिल्ले आहेत आणि पिल्ले गब्बूचे गब्बे होतात आणि तीन साडेतीन महिन्यामध्ये पिल्ले विक्रीला येतात.
तर अशा पद्धतीचं आहे. हे पहा, हे पहा, सगळे लाल लाल टिपक्या टिपक्याच्या शेळ्या आहेत. पिल्लेसुद्धा त्यांच्यासारखेच झालेले आहेत. तर ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच आपले माव माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबा, म्हणजे जो नवीन व्हिडिओ मी टाकेल तो लगेच तुमच्यापर्यंत पहिला पोचेल. आणि असेच तुम्हाला नवीन नवीन शेतामधली शेळ्यांच्या संबंधित शेतीविषयक माहिती माझ्या व्हिडिओच्या मार्फत मिळणार आहे. तर ठीक आहे, असो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्व शेळीपालक बांधवांचा मनापासून आभारी आहे मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.